हाय, हॅलो, नमस्कार. आज एकाच बॅटरने इडली, डोसा आणि आप्पे कसे करायचे ते पाहूयात आणि कशाप्रकारे बॅटर, परफेक्ट बॅटर तयार करायचं ते पाहूयात. तर या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्ही पाहू शकता इथं डोसे पण आपले छान कुरकुरीत झालेत आणि उत्तप्पे पण छान झालेत. तर यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूयात. इथं मी बटाट्याची भाजी, कुरकुरीत डोसा आणि चटणी केली आहे. तर इथं 4 वाट्या तांदूळ स्वच्छ निवडून रेशनिंगचा तांदूळ घेतला आहे आणि स्वच्छ निवडून घेतला आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी उडदाची डाळ व मुठभर हरभऱ्याची डाळ. तुम्ही प्रमाणासाठी कुठलीही वाटी किंवा डबा वापरू शकता. आणि 1 चमचाभर मेथ्या 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून एक 4-5 तास भिजत ठेवायचं आहे झाकण ठेवून. आणि रात्री मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता इथं पेस्ट करून घेतली आहे मी आणि एकाच डायरेक्शनमध्ये छान मिक्स करायचं आहे सगळं आपल्याला. त्यामुळे आपली इडली किंवा आपण जे काही पदार्थ करतो ते छान हलके होतात. जास्त पाणी नाही घालायचं. इडलीसाठी करताना जास्त पाणी नाही घालायचं आणि आपल्याला डोसे वगैरे करायचे असतील तर थोडंसं पाणी घातलं तरी चालतं. आणि छान मिक्स करून रात्रभर आंबवण्यासाठी ठेवायचं आहे आपल्याला. सगळं ते एकजीव झालं ना मग छान फुलून येतं आपलं पीठ. रात्री एखाद्या गरम जागी आपल्याला ते झाकण ठेवून ठेवून द्यायचं आहे रात्रभर. बघा सकाळी आपलं पीठ छान फर्मेंट झालं आहे. आता ह्यात पोहे वाटून थोडेसे घातले तरी चालतात ऐनवेळी.
आता इथं आपलं पीठ तयार आहे डोशासाठी. यात थोडंसं लागेल तसं पाणी घालायचं आहे, खूप पातळही नाही करायचं आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता तवा थोडासा तापला की त्यावर थोडंसं पाणी मारून आपल्याला डोसे टाकून घ्यायचे, जसे आपल्याला पातळ जाड हवे असतील तसे. हे पीठ 2-3 दिवस फ्रीजमध्ये टिकतं. ह्याचं आपण काहीही करू शकतो, आप्पे, डोसे, इडली. आप्पे करताना थोडंसं जाडसर बॅटर टाकायचं आहे. त्यात तुम्ही वाटाणा, गाजर, तुम्हाला आवडतील त्या भाज्या, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची वरून टाकून उत्तप्पा आप्पे करू शकतो. तुम्ही पाहू शकता आपले डोसे छान क्रिस्पी झालेत, कलरही छान आलाय. अशा प्रकारे मी सर्व डोसे तयार करून घेतलेत. आणि गरम गरम बटाट्याची भाजी, चटणी, सांबर बरोबर सर्व करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथं आपले गरम.